श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री मातृपिताभ्यो नमः. श्री गुरुचरणकमलाभ्यो नमः. वर्णानामर्थसंगाना रसाना छंदसामपि मंगलाना च कर्तारो वंदे वाणी विनायक. जय जय सीताराम. सर्वांना जय श्रीराम. तर मागील भागात आपण पाहिलं की पार्वती माता तप करायला निघून गेली आणि इथं वेदशिरा मुनींनी येऊन सर्वांना सांगितलं की आता तुम्ही तुमच्या घरी चला. पार्वतीचा महिमा ऐकल्यानंतर सर्वांना समाधान वाटलं आणि सर्वजण आपापल्या घरी निघून गेले आणि इकडे पार्वती माता तप करण्यासाठी निघून गेली. उरधरी उमा प्राणपती चरणा, जाई बिपिन लागी तपु करना. पार्वती आपल्या प्राणप्रिय पतीचे चरण हृदयामध्ये धारण करून ती वनामध्ये जाऊन कठोर तप करू लागली. पार्वतीचे अत्यंत सुकुमार शरीर तपासाठी योग्य नव्हते, पण तरीही ते पतीचे आपले पतीच्या चरणाचे स्मरण करत करत तिने आपले सर्व भोग सोडून दिले. तिच्या मनामध्ये पतीच्या चरणी नित्यप्रेम उपजू लागले आणि तपामध्ये तिचे मन आणि असे गुंतले की ती सर्व देहभान विसरून गेली. संबत सहस फुलमल खाए, सागु खाई सत बरस गवाए. एक हजार वर्ष तिने कंदमुळे व फळे खाल्ली व नंतर शंभर वर्ष तिने फक्त भाजीपाला खाऊन तप केलं. काही दिवस तिने जल आणि वायूचे सेवन केले. नंतर काही दिवस तिने कठोर उपासना केली आणि बेलाचे सुकलेले बेलाचे जे पानं खाली पडतात जमिनीवर आणि ते सुकतात, ते खाऊन तिने तीन हजार वर्ष ते भक्षण केलं. असं कठोर तप पार्वती मातेनं केलं. नंतर सुकलेली पाने सुद्धा तिने खाणे सोडून दिले, त्यामुळे तिचे नाव अपर्णा असं पडलं. उमही नाम तब भयु अपर्णा. तपामुळे पार्वती मातेचे शरीर क्षीण झाल्याचे पाहून आकाशातून गंभीर ब्रह्मवाणी झाली की हे पर्वत राजकुमारी ऐक, तुझे मनोरथ पूर्ण झाले, तुझे मनोरथ पूर्ण झाले, आता तू सर्व कठीण तपाचे क्लेश सोडून दे आणि तुला आता शिव भेटतील. मिलही ही त्रिपुरारी. हे भवानी, धैर्यवान मुनी आणि ज्ञानी पुष्कळ होऊन गेले, परंतु असे कठोर तप कुणीच केले नाही. आता तू या श्रेष्ठ ब्रह्मदेवाची वाणी सदा सत्य व निरंतर पवित्र समजून आपल्या मनात बाळग. जेव्हा तुझे वडील तुला बोलवायला येतील तेव्हा हा हट्ट सोडून तू घरी जा. जेव्हा तुला सप्तर्षी भेटतील तेव्हा ही वाणी खरी समज. अशी ब्रह्मवाणी झाली. आकाशातून सांगितलेली ही ब्रह्मदेवाची वाणी ऐकून पार्वती माता अत्यंत प्रसन्न झाली आणि तिने हर्षामुळे तिचे मन, तिचे शरीर अगदी रोमांचित झालं, हर्ष उल्हासित होऊन गेलं. आता मी तुला पार्वती मात यात याज्ञवल्क्य ऋषी भरद्वाज मुनींना म्हणतात की मी तुला पार्वती मातेचं चरित्र सांगितलं, आता थोडंसं श्री शिवांचं ऐक. जेव्हा सतीने देहत्याग केला तेव्हापासून शिवा महादेवांच्या मनात वैराग्य उत्पन्न झाले आणि ते नेहमी श्रीरामाचं जप करत जिकडे तिकडे फिरू लागले. त्यांचे गुण, त्यांची कथा इकडे तिकडे श्रवण करू लागले आणि सांगू लागले. कुठे ते मुनींना ज्ञानाचा उपदेश करेत तर कुठे श्रीरामांच्या गुणांचं वर्णन करेत. असं जिकडे तिकडे फिरत फिरत बराच काळ लोटला. त्यांची श्रीरामाचरणावरील प्रेम दिवस दिवस वाढत गेले आणि श्री शंकराचे कठोर नियम, अनन्य प्रेम, अंतःकरणातली अढळ भक्ती जेव्हा श्रीरामांनी पाहिली तेव्हा श्रीराम भगवंतासमोर, श्रीराम महादेवांसमोर प्रकट झाले. श्रीरामांनी महादेवांचं खूप सात्वन केलं आणि पार्वती मातेच्या जन्माची वार्ता त्यांनी सांगितली. नंतर ते शिवांना म्हणाले की हे हे शंकरा, जर तुम्ही तुमचे माझ्यावर प्रेम आहे, खरेच प्रेम असेल तर आता माझी विनंती ऐका आणि तुम्ही जाऊन पार्वती मातेचं पाणी ग्रहण करा. महादेव म्हणतात, हे जरी योग्य नाही तरी हे योग्य जरी नसलं तरी स्वामींचे म्हणणे मला टाळता येणार नाही, म्हणून तुमची मला आज्ञा शिरसावंद्य आहे आणि हाच माझा परमधर्म आहे. माता, पिता, गुरु आणि स्वामी यांचे सांगणे कधीही विचार न करता कल्याणकारक समजून मान्य करायला हवं. शिवाय तुम्ही तर माझे परमहितकारी आहेत, म्हणून हे नाथ, तुमची आज्ञा मी कशी मोडू, ती आज्ञा मला शिरसावंद्य आहे. असे म्हणून श्रीराम अंतर्धान पावले आणि शिवांनी त्यांना ती मूर्ती आपल्या हृदयात धारण करून ठेवली. त्याचवेळी महादेवांपाशी सप्तर्षी आले आणि सप्तर्षींनी प्रभू श्री महादेवांना नमस्कार केला आणि महादेवांनी त्यांना गोड शब्दात सांगितलं की तुम्ही पार्वतीकडे जावा आणि तिच्या प्रेमाची पारख करून घ्या आणि हिमाचलाला सांगा की पार्वतीला घरी पाठवून द्या आणि त्याच्या मनातील संशय दूर करा. सप्तर्षींनी तिथे जाऊन पाहिले तर पार्वती जणू मूर्तिमन मूर्तिमंत तपस्याच होती तपस्याच होती. मुनी म्हणाले, हे शैलकुमारी ऐक, तू कशासाठी इतके तप करत आहेस? तू कोणाची आराधना करत आहेस? कशासाठी करत आहेस? तुझ्या मनात काय इच्छा आहे? आम्हाला आपले गुपित खरे खरे सांगत का नाही? त्यावर पार्वती माता म्हणाली, सांगताना मनात मोठा संकोच वाटतो, तुम्ही माझा मूर्खपणा ऐकून हसाल. असं पार्वती माता सप्तर्षींना म्हणाली. माझ्या मनाने हट्ट धरला आहे की काही केल्या तो ऐकत नाही आणि पाण्यावर भिंत उभी करावी असे त्याला वाटते. नारदांनी जे सांगितले तेच खरे मानून मी पंखाविना उडू इच्छिते.
शिवांना आपला पती बनवण्याची माझी इच्छा आहे, असं ते पार्वती माता सप्तर्षींना सांगू लागले. ज्यावेळेस पार्वती माता हे म्हणाली की शिवांना पती बनवण्याची इच्छा आहे, त्यावेळेस सप्तर्षी हसू लागले आणि म्हणाले, तुझा देह हा पर्वतापासून उत्पन्न झालाय म्हणून तुझी तशी मंदबुद्धी आहे. नारदांचा उपदेश ऐकून आजवर कुणाचे खरं झालंय का? नारदांनी जिकडं तिकडं काडीच लावलेली आहे, त्यांच्या सांगण्यावर कुणाचं कल्याण झालंय का? त्यांनी दक्षाच्या पोरला उपदेश केला होता, त्यामुळे ते कधीच परत आले नाहीत. चित्रकेतूचे घर नारदांनीच उद्ध्वस्त केले. नंतर हीच परिस्थिती हिरण्यकशिपूची झाली. सर्वांच्या बद्दल हे झाले आणि तू त्यांचं ऐकतेस, त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतेस. तुला असा पती हवासा वाटला की जो स्वभावाने उदासीन, गुणहीन, निर्लज्ज, अशोभनीय असं वेगवेगळं वेगवेगळे सप्तर्षी बोलू लागले. ती मी बोलू शकत नाही, कारण तेवढी माझी अधिकार नाही, तेवढी पात्रता नाही. तुला असा वर पाहिजे की तुला तो मिळाल्यावर तुला सुख मिळेल. आता सुख मिळेल आणि मी आम्ही आम्ही तुझ्यासाठी असा वर पाहिलाय की तो फारच सुंदर, पवित्र, सुखदायक आणि सुशील आहे. त्यांचे यशोगान व लीलागान स्वतः वेद करतात, ते दोषरहित आहे. लक्ष्मीचे स्वामी आहेत आणि वैकुंठीचे अधिपती आहेत. वैकुंठपुरामध्ये राहतो तो. आम्ही अशा वराशी तुझी भेट घालून देतो, तू त्यांच्याशी लग्न कर. हे ऐकून पार्वती माता हसली आणि म्हणाली की माझे शरीर जरी पर्वतापासून उत्पन्न झाले असले, हे तुमचं बोलताय खरं आहे, पण मी जड बुद्धी नाही आणि तुमच्या सांगण्यावरून मी माझा हट्ट काही सोडणार नाही. म्हणूनच ते जा म्हणून म्हणून शरीर सुटले तरी मा माझे शरीर जरी पर्वतापासून उत्पन्न झाले आहे खरे जरी असलं तरी सुद्धा सोने हे सुद्धा पाषाणापासूनच बनते, म्हणून ते जाळल्यावर देखील आपला स्वभाव सोडत नाही. सोनं कधी स्वभाव सोडतो का? नाही. म्हणून मी सुद्धा नारदांचे वचन मोडणार नाही. मग घर नांदो घर उद्ध्वस्त हो, मी भीत नाही. माझा माझ्या गुरूंच्या वचनावर पूर्ण विश्वास आहे. गुरु के वचन प्रतीती न जेही, सपने हो सुगमन सुख सिद्धी तेही. ज्यांचा गुरूंच्या वचनावर विश्वास नसतो त्यांना सुख व सिद्धीचा स्वप्नातही लाभ होत नाही. म्हणून गुरूंच्या वचनावर नेहमी विश्वास ठेवा. सप्तर्षींनी भरपूर महादेवांच्या अवगुणांचं वर्णन केलं, पण पार्वती माता ऐकायला काय तयार नाही. त्यानंतर पार्वती माता सप्तर्षींना म्हणाले की मी वरीन तर श्री शिवांनाच वरीन, नाहीतर मी हा स्वतः देहत्याग करून घेईन आणि हाच माझ्या कोट्यवधी जन्मापर्यंतचा आग्रह राहील, नाहीतर मी कुमारीच राहील. स्वतः शिवांनी शंभर वेळा जरी मला सांगितलं तरी मी मागे हटणार नाही, तरी मी नारदांचा उपदेश सोडून देणार नाही. त्यानंतर जगजननी पार्वती माता पुढे म्हणाली की मी तुमच्या पाया पडते, तुम्ही आपल्या परत तुम्ही घरी परत जावा, खूप उशीर झाला आहे.
शिवांच्या चरणी आणि शिवांप्रती अढळ प्रेम पाहून सप्तर्षी मुनींना फारच आनंद झाला आणि त्यांनी म्हणाले की तुझा विजय असो, तुझा विजय असो. देखी प्रेम बोले मुनी ज्ञानी, जय जय जगदंबिके भवानी. तुझा विजय असो, विजय असे म्हणून सप तुझा विजय असो, विजय असो म्हणून सप्तर्षी हिमवनाकडे गेले. तुझा विजय असो, विजय असो म्हणून हिमवनाला पार्वतीकडे पाठवले आणि त्यांना सांगितले की पार्वतीची समजूत घाला आणि तिला घरी घेऊन या. आणि नंतर सप्तर्षी शंकराजवळ गेले आणि पार्वतीची सगळी कथा त्यांनी महादेवांजवळ सांगितली. पार्वतीचे पाहून श्री शिवांना फारच आनंद झाला. सप्तर्षी प्रसन्न होऊन आपल्या घरी सप्तर्षी लोकात निघून गेले. तेव्हा ज्ञानी भगवान शिव मन स्थिर करून श्रीरामाचे ध्यान करू लागले आणि त्यांच्या सुमारास तारकासूर उत्पन्न झाला. तारकु असुर भयु तेही काला. तारकासूर उत्पन्न झाला. त्यांचे बाहुबल प्रताप तेज प्रचंड होते. तारकासूर हा अजरामर होता, त्याला कोणी जिंकू शकत नव्हता. देवांनी त्याच्याबरोबर पुष्कळ युद्ध केले तरी सुद्धा ते असफल अयशस्वी ठरले. ब्रह्मदेवांनी सर्व देवांना समजावून सांगितले की भगवान शिवांच्या तेजापासून जेव्हा पुत्र जन्माला येईल तेव्हा ह्या दैत्याला तारकासुराला ते मारेल, कारण त्याला वर होता की महादेव आणि पार्वतीपासून जो पुत्र उत्पन्न होईल तोच मला मारेल, असा त्याला वर आहे. म्हणून तुम्ही काही काळजी करू नका, लवकरच तुमचे मनोरथ पूर्ण होईल असं ब्रह्मदेवाने सर्व देवांना सांगितलं. त्यानंतर ब्रह्मदेव म्हणाले, हे जर तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्ही एक काम करा, ईश्वर ईश्वराचे सहाय्य लाभेल व तुमचे काम होईल. सतीने दक्षाच्या यज्ञात देहत्याग केला होता, तिथे तिनेच आता हिमालयाच्या घरी जन्म घेतलाय. तिने भगवान शिवपती व्हावे म्हणून कठोर तप केले आणि इकडे शिव ही सर्व काही सोडून देऊन समाधी लावून बसले. तर ही मोठी घोटाळ्याची स्थिती आहे, परंतु मी सांगतो ते ऐका की तुम्ही जाऊन कामदेवाला शिवांकडे पाठवून द्या आणि तो शिवांच्या मनामध्ये क्षोभ उत्पन्न करेल आणि त्यांची समाधी भंग करेल. असे झाले तर या सर्वांचे कल्याण आहे आणि देवाचे कल्याण होऊन जाईल. सर्वजण म्हणाले हा विचार चांगला आहे. नंतर देवाने मोठ्या प्रेमाने कामदेवाची स्तुती केली. तेव्हा माशांचा ध्वज असणारा पंचबाण कामदेव प्रकट झाला. देवाने आपले संकट कामदेवाला सांगितले, पण कामदेव सुरुवातीला घाबरला की शिवांसोबत शिवांशी विरोध करण्यामध्ये माझे काही खरे नाही आता, कारण त्यांच्यासोबत काही करायचं म्हणले की माझं तर नाश निश्चित आहे. तरीही तुमचे काम मी करीन, कारण दुसऱ्यावर केलेल्या उपकारास परमधर्म म्हणतात. म्हणून जो दुसऱ्यांच्या हितासाठी आपल्या शरीराचा त्याग करतो त्याचीच संत प्रशंसा करतात. परहित लागी तजही जो देही, संतत संत प्रशंसही तेही.
असे म्हणून सर्वांना नमस्कार करून कामदेव जिथे महादेव तपश्चर्या करत होते त्या ठिकाणी गेला. कामदेवाने भरपूर प्रयत्न केले. कामदेवाने तिथे कामदेव आपल्या सर्व सैन्यासह, अस्त्रा शस्त्रासह, त्याचे अस्त्रशस्त्र काय तर फुलं, बाण हे सगळे त्याच्या अस्त्रशस्त्र कामदेवाचे, या सर्वांना घेऊन तो जिथे महादेव तपश्चर्या करत होते तिथे गेला आणि त्यांनी पुष्कळ असं प्रयत्न केले की महादेवांची समाधी मोडावी. नृत्य, गायन हे सर्व काही तिथं केलं तरी सुद्धा काहीही उपयोग झाला नाही, तो असफलच ठरला. कोट्यावधी कळ्यांचं बाण मारून सुद्धा महादेव समाधीतून बाहेर आले नाही किंवा त्यांची समाधी भंग पावली. यावर कामदेव संतापला आणि त्याने आम्रवृक्षाची एक सुंदर फांदी पाहिली आणि मनात चिडलेल्या मदन तिच्यावर चढला. त्याने पुष्प धनुष्यावर आपले पाचही बाण चढवले आणि मोठ्या त्वेषाने महादेवांवर सोडले. ते बाण महादेवांच्या हृदयाला लागले आणि त्यांची समाधी उतरली. शिवांचे मन प्रक्षुब्ध झाले आणि त्यांनी डोळे इकडून तिकडून पाहिले तेव्हा आंब्याच्या पानात लपलेल्या कामदेवाला पाहून त्यांना अतिशय क्रोध आला आणि त्यामुळे त्रैलोक्याचा भरकाप उडाला, त्रैलोक्याचा थरकाप उडाला आणि शिवांनी आपले तिसरं नेत्र उघडलं. तब शिव तिसर नयन उठा उघारा, चितवत कामु भयो जरी छारा. त्यांनी तिसरं नेत्र उघडताच कामदेव भस्म होऊन गेला. जगामध्ये हाहाकार माजला, देव घाबरून गेले, सगळेजण घाबरून गेले आणि कामसुखाची आठवण काळजीत पडले. जगामध्ये खूप मोठा हाहाकार माजला, सगळेजण घाबरले, देव पूर्ण घाबरून गेले. कामदेवाची पती कामदेवाची पत्नी रती ही पतीची दशा ऐकून मूर्छित झाली आणि तिने आक्रोश करत महादेवांजवळ गेली. त्यावेळेस महादेवांनी तिला महादेवांनी तिचे सांत्वन केले की हे रती, यापुढे तुझ्या पतीचे नाव अनंग होईल आणि तो शरीराविना सर्वांना व्यापून टाकेल. आता तू आपल्या पतीच्या भेटीविषयी ऐक. जेव्हा पृथ्वीचा प्रचंड भार हरण करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण यदुवंशामध्ये अवतार घेतील त्यावेळी तुझा पती कृष्णाचा पुत्र प्रद्युम्न म्हणून जन्म घेईल. हे माझे वचन असत्य होणार नाही. शिवांचे वचन ऐकून रती रती निघून गेली रती निघून गेली. त्यानंतर महादेव कैलास पर्वताकडे गेले आणि तिकडे विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्या सर्व सर्व देव शिवांकडे आली आणि त्या सर्वांनी शिवांची वेगवेगळी स्तुती केली. तेव्हा शिवशंभू प्रसन्न झाले. कृपासागर शिव म्हणाले की हे देवानो, तुम्ही कशासाठी आलात? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे प्रभू, तुम्ही अंतर्यामी आहात, सर्व समजणारे आहात आणि हे स्वामी, आम्ही भक्तिपूर्वक तुम्हाला विनंती करतो की आता तुम्ही विवाह करावा, आपल्या डोळ्यांनी तुमचा विवाह पाहावा अशी आमची खूप इच्छा आहे.
ब्रह्मदेवाची प्रार्थना ऐकून प्रभू रामचंद्राची वाणी स्मरण करून शिवानी प्रसन्नतेने म्हणले की ठीक आहे. मग विवाहाची तयारी सुरू झाली. अशा प्रकारे पार्वती मातेनं कठोर तप केलं आणि इकडे शिवानी समाधी लावून बसले, त्यावेळेस कामदेवांचे भस्म झालं. अशी सुंदर कथा आपण आज या भागामध्ये पाहिली. पुढच्या भागामध्ये आपण विवाह, शिवपार्वतीचा विवाह कसा झाला ते बघणार आहोत. शिवपार्वतीचा विवाह कसा झाला बघणार आहोत. तोपर्यंत सर्वांनी दोन मिनिटं श्रीरामाचा जप करूया. जय जय श्रीराम सीताराम रघुनंदन राम राम हरे हरे. अशी सुंदर कथा आज आपण इथे श्रवण केली. कथा जरी मोठी असली तरी लवकर सांगण्यामध्ये आणि काही शॉर्ट, काही संक्षिप्तरित्या मांडण्यामध्ये थोडंसं काही कुठं शब्द राहून जातात, कारण तीन तासाची कथा मोजक्या मोजक्या मिनिटामध्ये सांगणं खूप कठीण आहे. म्हणून आज आपण इथेच थांबूया. पुढच्या भागात आपण शिवपार्वतीचा विवाह बघूया. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.